बोलो बोलो आणि या या लोक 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 लवकर या.
सायकल घेऊन.
हम्म.
कॉल मेसेज करू.
लोक लोक मम्मी लाईक, मम्मी लाईक कर, मम्मी लाईक कर, मम्मी लाईक कर,
गपरे, किती बोलतो.
लाईक करा लोक लोक लाईक करा, लोक लोक लाईक करा. मी येतोय.
तू कुठनं येतोय? बाबू काय करतो माहितीये पप्पा?
पाच होते ना.
बाबू काय करतो माहितीये? माझ्या फोन म्हणून नाही ना कुणाला पण सबस्क्राईब करतो.
का बोल, आता आवाज आली तो म्हणजे ना आता अगं कॉपीराईट लागेल.
नाही, बंद केलं, बस पुरा सायलेंट केलं.
हो तिथे.
कोणाला?
अरे कुठे आलं बघ.
कोण नाही, माझाच आहे.
मम्मी लोक लोक लाईक बोले. मम्मी लाईक कर ना, लाईक ना तिथे
कोण आहे?
लाईक कर ना, लाईक कर.
I love you Pune Kiran.
Kiran दादा, किरण दादा नमस्कार.
शुभम पण आला.
शुभम दादा नमस्कार. आज शुभमला रजा असेल. किरण दादा नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग तुम्हाला.
I love you Pune Kiran लिहिलंय.
हा, तिला सब सब कर तू तिथं एक सबस्क्राईब त्यांचा वाढेल. इकडे अरे माझ्याकडे तोंड कर.
थांब. बोल आता.
हे उलटा नको. बोला बोला बोला. लसण कापतोय लसण. आज अंडा फ्राय बनणार आहे, अंडा फ्राय.
हम्म?
धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल किरण दादा, मनापासून आभार तुमचा, मनापासून.
मला बोलून दे.
तिकडे चल तिकडे.
Thank you.
Thank you. आमचा बा बंट म्हणतो thank you.
रात्री होती काय?
रात्री होते का लाईव्हला? रात्री <laughs> अहो आमच्या या बारकेची तब्येत रात्री बिघडली होती ना, तर लाईव्ह चालू करून बघितली, मला लाईक करा आणि निघून जा <laughs> सर्वांना सांगितलं.
बंट्याची तब्येत बिघडलेली.
पण पंधरा मिनिटच लाईव्ह घेतली, पण ती डिलीट केली लाईव्ह, कारण ते कॉपीराईट लागलं तिला. चाय झालं का मामा? बंट्या शेजल दिदी आहेत. बंट्याची रात्री तब्येत बिघडली होती.
आज संध्याकाळी आम्हाला काली चाय भेटणार आहे.
का चाय नाही का? दूध नाही आणलं मला बरं.
नाही. चालेल, एक दिवस काली प्यायला काय, एक दिवस पियाला तर काली.
चाल फुलावर फुलावर काढ चल. चाय झालं का? रात्री ला होते का लाईव्हला? रात्री केली लाईव्ह चालू, पण पंधरा मिनिटं केली, पण ते ब्लॅक लागलं म्हणून ते लाईव्ह भरली, डिलीट मारली.
हाय दादा, राजेश दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. राजेश दादा गुड मॉर्निंग, तुम्हाला मनापासून आभार लाईव्ह वरती आल्याबद्दल. होय बेटा, आवाज कम कर बेटा. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. अजून कोणाचे लाईक आले ना? एकच लाईक आलेले आहे. मामा आज उशीर लाईव्ह आली. हे बघ तुझा मामा हिरो बना गेला, हिरो. केसे वगैरे काली केली. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, धन्यवाद. r k भाऊ नमस्कार, लाईक डन. आ लगेच लाईक डन करा. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. छान. तुमचा एक व्हिडिओ मी बघितला पण त्याला कमेंट नाही टाकली राकेश दादा. ते काय कागद वगैरे काय ते कागद हातात घेतात त्याच्यावरती व्हिडिओ आहे तो, तो बघितला पण नंतर बघेल. आणि आज लेट झालो लाईव्ह घ्यायला. केस कापा गेलो, केस वगैरे केली, मूस बीस काली केली, जरा व्हिडिओ बनवायचे ना आपल्याला, मग जरा चिकना बना पाहिजे चिकना. राकेश दादा नमस्कार, राजेश दादा बोलतायत तुम्हाला. r k भाऊ जायचं आहे पुणेकरला भेटायला म्हणून काली केस केली आहे. नाही होत, रात्री शरद दादाने आपल्याला फसवला, फसवला शरद दादाने आपल्याला रात्री. <laughs> राजू भाऊ नमस्कार. शरद दादाने आपल्याला रात्री फसवला हो दादा. रात्री शरद दादाने आपल्याला बरोबर पूर्णपणे फसवला. आपल्याला शरद दादाने रात्री भरपूर फसवून टाकला लगेच. लाईक डन मयू, धन्यवाद मयू ताई लाईव्ह वरती आल्याबद्दल मनापासून आभार. Hi Shubham, hi Mayur, good morning Shubham दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल मनापासून आभार सर्वांचं. आज अंडा फ्राय बनवणार आहे, त्यासाठी वल्ली लसूण आणलेली आहे. वल्ली लसूण हे बघा, वल्ली लसूण, कारण सर्दी वगैरे झाली का मग लसूण, वल्ली लसूण खायची, सर्दी गायब होते. हे कापले मस्तपैकी बारीक जरा हिरवी गार. हे बघा कच्ची आपराय बनायची, वरना ही लसूण टाकायची आणि मीठ टाकायचा, मसाला टाकायचे. मी पुणेकरच्या लाईव्हला रात्री गेलो होतो. आप रात्री मी पुणेकरच्या लाईव्हला नव्हतो, मी रात्री गेलो होतो किरण दादाच्या लाईव्हवरती. किरण म्हणजे किरण वल्क, ते मराठी आत ते ह्या कि आपल्या किरण दादाच्या नाही. पाच नंबर लाईक डन, धन्यवाद. या या सर्वांनी लवकर लवकर या. एक तास लाईव्ह घेणार आहे, पण चांगली लाईव्ह घेणार आहे. एक तास सव्वा तास लाईव्ह घेणार आहे, कारण सकाळची लाईव्ह आज नाही घेतली मी. केस कापाय गेलो होतो, केस कापली, काले केले, आता आंघोळ करायची बाकी आहे.
पण लाईव्ह घे.
आणि राकेश दादा, आमच्या बंट्याची रात्री तब्येत बिघडली होती, त्यामुळे जरा लाईव्हला कुठं जास्त फिरलो नाही मी. शरद दादाने पण रात्री फसवलं आपल्याला. आणि पोरगीची तब्येत बिघडली का ना का मग कसलं मूड राहत नाही.
लाईव्ह बंद करायची.
r k भाऊ भजी पाव खात आहे दोन, आता खा आणि करा टूर टूर.
ए, एक
बाय. काय ना किरण दादा, कामं असेल तुम्ही काय ना काय ना आले तेवढे विजिट केली, भरपूर झालं. कामं असाल तुम्ही, काम आलं मला असं काय नाही, काय ना काय ना काम करा. काम पहिलं पहिलं किरण दादा काम. लाईव्ह तर आज ना उद्या होणारच आहे, पण पहिलं काम. आणि लाईव्ह वरती आल्याबद्दल धन्यवाद.
माझी बोल कुठे गेली?
असेल काम आलं आहे. आणि किरण दादा बघा, आमच्या गुजरातमध्ये अशी लसूण खातात लोक बघा, लसूण, हिरवी लसूण जास्त खातात थंडीच्या मोसममध्ये. पुणेकर बोल पुणेकर बोल बोलता होती की सर्वांना पाचशे आणि हजार रुपयाचे चेक सुपर चॅट करा पटापट. हा करा करा, तुमच्या बँक बँक खाली करून टाकील ती, अशी तुमची बँक पूर्ण खाली करून टाकील ती. <laughs> राकेश दादा नमस्कार, लव you Pune बोलतायत. मी पहिला चेक केलं कोणाकोणाची लाईव्ह चालू आहे. फक्त संकेत संकेत म्हाताऱ्याची संकेत आजोबाची लाईव्ह चालू आहे वाटतं.
माझ्या गावाची
नाही, संकेत संकेत आजोबा आपले आजोबा ते संकेत आजोबा,
मला लाईक नाही करणार.
त्यांच्या कमेंट हाईट होतात. आणि हा राकेश दादा रात्री रात्री काय झालं माहिती का तुमच्या लाईव्हला मला फक्त माझीच कमेंट दिसत होती, बाकी कुणाचीच कमेंट दिसत नव्हती मला. आणि खरोखर तुम्हाला बोलतो मी, शपथ घेऊन सांगतो, आई शपथ घेऊन सांगतो. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार विनोद दादा, पुन्हा सुरतकर, जय गुजरात, जय गुजरात विनोद दादा. रात्री तुमची फक्त माझीच मला कमेंट दिसली, बाकी कुणाचीच कमेंट दिसत नाही. तुम्हाला मी सांगतोय राकेश दादा मला कमेंट दिसत नाही, मला कमेंट दिसत नाही. नेत्राताई नमस्कार, नेत्राताई जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. आणि नेत्राताई तुमची गिफ्ट दुकानवाल्याला सांगितले आणायला, तो म्हणला एक दोन दिवसामध्ये आणि आणेल, त्यानंतर मग कुरिअर होईल. त्या दुकानाला आणायला सांगितले.
बघितली मग गिफ्ट, पण ते आपल्या मनपसंत होती. मग त्याला सांगितलं की अशी अशी एक वस्तू घेऊन ये. r k भाऊ, मी सर्वांना मिस्टर इंडिया केलं होतं. हा हा मग काय माहिती, काय समजच पडत नव्हती मला, कमेंट दिसत होती बिलकुल तुमची, माझीच मला कमेंट दिसत होती, बाकी काहीच नव्हती. मी तुम्हाला सांगतोय राम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. r k भाऊ गुजरातला, r k भाऊ गुजरातला तेलाची खाण कुठे आहे? तेलाची खाण नाही गुजरातला, तेलाची खाण नाही आहे, पण गॅस लाईन, गॅसचे फॅक्टरी मोठी आहे गॅसची. शुभम दादा नम हाय. नेत्र तुमची गिफ्ट मी सांग गेलो तर आता जस्ट आलोय, आता केस काळे केले, दुकाना खालीच बाजार आहे आमच्या घराच्या बाजूलाच, त्या दुकानदार आपला ओळखीचा आहे चांगला छान, म्हणजे पहिल्यापासून. हे नको नको ते नको, लाईट नको. हां ही बघा, त्याला या पोरग्याला मी घडी आणली आता, तिथनं दाखव दाखव इकडं. लाईट नको लावू, लाईट नको लावू, लाईट नको लावू, लाईट नको लावू
बघतोय.
आता, नको लाई लाईव्हला लाईट नको, थांब लाईट जाऊ दे. हे बघा तुम्हाला पट्टा दाखवतो, लाईट आहे म्हणून मी. हे बघा, या आता तिला त्याला घडी आली, त्याला सांगितलं की गिफ्ट मला पाहिजे, तर म्हणलं काय ना, मला दोन दिवसामध्ये तुमची गिफ्ट आणून देईल मी तुम्हाला, त्यानंतर मग कुरिअरद्वारा पाठवून देईल.
कोण
r k भाऊ माझ याच्या पुढे कोणाची शपथ घ्यायची नाही, बरोबर ना?
होय
म्हणजे कारण मी सांगतो तुम्हाला की राकेश भाऊ तुम्हाला कमेंट माझी फक्त दिसते, माझीच कमी दिसते, बाकी कुणाची मला ओके दादा माझीच कमेंट दिसते, तरी पण तुम्ही म्हणतात काहीच बोलत नाही. मग मग नंतर थोड्या टायमाने परत लाईव्ह बंद केली आणि परत चालू केली, त्यानंतर मग कमेंट दिसायला लागल्या मला सर्वांच्या. ओके दादा, काय ना काय ना तो एक दोन दिवसामध्ये होऊन जाईल, कारण वस्तू अशी द्यायची की तुम्ही पण याद करा की खरंच नाही कुठला तरी मला एक आमचे काका होते त्यांनी मला गिफ्ट दिली.
हे हे ना मला पायद्याला लागतो, वरण लागतो पायद्याला.
ते अशी अशी वस्तू काय आहेत ना ते गुजरातमध्ये भेटत नाहीत, मग ते त्यांना ऑर्डर द्यावं लागते.
बटे बाबांना लागतो पायद्याला, ती बोलत होती.
हम्म हम्म.
माझी बाहेर तू आंघोळ करते बाहेर नाही करणार तुझी.
आणि रात्री रात्री दादा आमच्या बंट्याची पण लय तब्येत बिघडली होती. आवाज कमी कर बेटा, लय बोलता पोपट सारा पोपट, किती बोलतील रे बाई सारखा. <laughs> लय बोलतो लय पोपट पोपट
बोलायचंय पोपट हवलंय.
पोपट सारखा बोलतो, पोपट सारखा, पट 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 आजी सारखा. आजी पण आजी लय बोलते आजी त्याची.
बरं मयू, मयूताई धन्यवाद तुम्ही लाईव्ह वरती आल्याबद्दल. लाईक डन करा. राकेश हसता येत नाही, हसायला पाहिजे. <laughs> मग ते आजी सारखा बोलतो, आजीला पण लय बोला लागतं या. पोपटलाल हा हा.
चिपकली आली माझी, चिपकली आली, माझी चिपकली आली,
रात्री दोन वाजेपर्यंत आम्हाला जागवले त्यांनी. तब्येत बिघडली, खोकला होत होता.
चिपकली आली, चिपकली.
आता आईस्क्रीम खायचा ना, डॉक्टर काय सांगितलंय?
लोकांना का उचलून बाहेर काढायचं.
आणि कॅडबरी नाही खायची, नाही तर परत डॉक्टर दा म्हणून दाखल कर म्हणून.
गेलाय तो बोलला का दाखल करा म्हणून.
तुला दाखल केला दहा दहा हजार कुठून आणायचे? आणि शुभम हसतोय. शुभमला मग नमस्ते बोल. आबा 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 कसा कसा खेळतो, उड्या मारतोय बघ. तुझा भाऊ उड्या उड्या मारतोय बघ. पोपटलाल रे पोपटलाल. हा बघ आता कशा. आणि रात्री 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 लय बरं होतं. अरे बापरे मी कुठं जाऊ, मला दवाखान्यात घेऊन चला, मला दवाखान्यात घेऊन चला, आता आता डॉक्टरला बोलवा. रात्री बोलत होता. भित्रा लय भित्रा. r k भाऊ माझी वरची कमेंट सोडली, मी जाऊ का? नाही. r k भाऊंचा वय आहे सतरा आणि पूर्ण युट्यूबवर वरचा ताईला r k भाऊचा खतरा. नाही रे बाबा, <laughs> नाही रे बाबा, नाही.
आला का तुमचा मग?
<laughs> बरोबर बोलले, पण नाही तशामध्ये आपण नाही. आपल्या सर्व आई बहिणी, ताई, मावशी, काकी, वहिनी, दादा, वहिनी, दादा बोल.
बाबा ए ए काकिया बाबा तुझा
हम्म. पडशील वरणा
ए
शेजल, याला फटको जरा जर. अरे माझी कंबर मोडशील बाबाची. आपण संध्याकाळी जाऊन श्याम मंदिरला जायचा.
चल
हम्म, रोज रोज श्याम मंदिरला जायचा.
चला ना मम्मी,
<laughs>
चल चल बाबा.
आज सकाळी का नाही गेलो?
ना उद्या जा, उद्या.
नाही उद्या नाही, असं जायचं ते
जा कुठं तू सकाळचा दिवसाचा जा, रातचा
पाहिजे मग माझी पाहिजे पटकन.
रातची थंडी, रिक्षा मिळत नाही.
आता नेशील.
r k दादा नमस्कार. आदित्य विटामिन दादा नमस्कार, नमस्कार.
हा.
गुड मॉर्निंग. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
चला नाही
काय चाललं, कसं चाललंय व्यवसाय? व्यवसाय तुमचा कसं चाललंय आदित्य दादा?
अंदाज येतोय, अंदाज येतोय.
हम्म? हम्म. तुमची पण रात्री पण लाईव्ह चालू होती आदित्य दादा, पण कोण काय बोलत नव्हता. रात्री भरपूर वेळ उशी उशिरा लाईव्ह लाईव्ह तुमची चालू होती.
ओय
आज ना बिमार पडला ना, भाना भेटला त्याला, भाना.
अरे चला यार.
<coughs> आज पट्ट्याला भाना भेटला. आणि आपल्या नेत्राताई पण आली लाईव्ह, छान झालं वाटलं.
दादा हो दादा, लाईव्ह चालू होती बघितली, कमेंट केली का नाही? केली असेल बहुतेक, एक दोन लाईव्ह कमेंट केले केले वाटतं मी, का माहिती एवढं ध्यानात नाही. दुसरी आयडी केली असेल तर. लाईव्ह घेत जा, लाईव्ह घेत जा, लाईव्ह लाईव्ह घेत जा. आणि तुमच्या मार्केटमध्ये सकाळची लाईव्ह तुमची जेव्हा तुम्ही ते दुकानावरतीच लाईव्ह चालू करून टाकायची दुकानावरती. दादा छान लोकेशन छान आहे तुमच्या लाईव्हला. बोला राकेश दादा बोला, कमेंट थांबले का काय? तुमचं लोकेशन खूप खूप छान आहे. आम्हाला असतं तर मी तर अख्खा दिवस लाईव्ह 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 चालू चालू करून बसलो असतो. आम्हाला लोकेशन मस्त आहे, मार्केट आहे, भाजी मार्केट आहे, सर्व मार्केट मोठे मोठे दुकानावर वगैरे आहेत. मोबाईल असा फिरवत राहता इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून. हा बरोबर, रात्री तुमची लाईव्ह चालू होती, गंजीवरती हाफ गंजीवरती बसले होते. अरे बापरे, आमचे किरण भाऊजी आले. जय भीम, जय गुड मॉर्निंग, जय भीम, गुड मॉर्निंग किरण दादा. आज का ब्लॉग बनवला नाही? आज बाहेर गेलो तर केस कापायला, केस कापली, केस काली केली. नऊला गेलो तर आज साडे दहाला आलो घरी, दीड तास लागला, लाईन होती केस केस कापायला. त्यामुळे चला या सकाळची लाईव्ह आपण घेऊन आता मग संध्याकाळी बघू. सूप सकाळ हो घरी होतो. हा बरोबर, बसले होते चांगल्यापैकी लाईव्ह घेत होते, पण लाईव्ह वरती कोण जास्त नव्हते. वंदनचा लाईक डन. तुमच्याकडे लास्टला सत्तर नंबर आहे, लास्टला सत्तर नंबर आहे. ते नवरे हा ते फोन आला का ना वाट लागते पुरं.
त्याला फोन करा गल्ला.
बाय. एक मराठा लाख मराठा.
मम्मी.
शरद दादाची लाईव्ह नाही का झाली रात्री? रात्री ते लाईव्हला थोडीशी पहिली झाली ती, नंतर लाईव्ह ना वाटतं घेतली रात्री, ते <clears throat> live वाटतं घेतली रात्री. बाय कोण आहे का बाय हा नंबर कोणाचा बघ ये. मम्मी तर नाही ना, उठू नको, लवकर ये. हा बघ
नाही बा, मम्मीचा ना.
लावला लवकर नंबर बघ, नंबर बघ, लावला ते लवकर.
हम्म?
नंबर कसा आता घेणार?
घे ना पटकन मोबाईल घे.
मोबाईल मागवत आहे.
सारखा सारखा फोन करतोय ना. का तर वाट लागेल ना माझी. जय भीम, जय राजेश दादा. नाही विसरणार, नाही विसरणार. फोन येतोय, फोन नाही विसरणार. अनिल दादा नाही. नाही, प- विमान मोडवरती ठेवू का फोन? विमान मोडवरती मग नेट पण जाईल. हा, मग तेच ना. मी अं, अनिल दादा, मी थोड्या टायमात फोन करतो फोन करतो. पाच प- पाच मिनिटात लाईव्ह चालू करतो. पाच मिनिटात लाईव्ह चालतो. पाच मिनिटात लाईव्ह चालू करतो. हम्म. हा, थांब, कोण आहे बघू दे.